महिला कर्मचाऱ्यावर दबाव टाकून आणि अश्लील व्हिडिओ तसंच फोटो व्हायरल करण्याची धमकी देत शारीरिक संबंध ठेवून आर्थिक फसवणूक केल्याची घटना उघड झाली आहे. या प्रकरणी शाहूवाडी तालुक्यातील मूळ टेकोली गावचे सध्या मुंबईत राहणारे माजी सैनिक आणि मुंबई पोलीस कर्मचारी संदीप पाटील याच्या विरोधात शाहूवाडी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. त्याला शाहूवाडी पोलिसांनी अटक केली आहे.
शाहूवाडी तालुक्यातील पीडिता पतीपासून विभक्त राहतीये. संदीप पाटील तीन वर्षांपासून तिच्या संपर्कात होता. त्यानं पीडितेशी जवळीक वाढवत तिच्यावर अत्याचार केला. मोबाईलमध्ये तिचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ बनवले आणि ते व्हायरल करण्याची धमकी देत चार तोळ्याचं मंगळसूत्र, लहान मंगळसूत्र, एक तोळ्याचा नेकलेस यासह अन्य दागिने जबरदस्तीनं काढून घेतले आणि त्या महिलेकडं सहा लाख रुपयांची मागणी केली. त्यावर पीडित महिलेनं कर्ज काढून संदीप पाटीलला सहा लाख पंचेचाळीस हजार रुपये दिले. त्यानंतर संदीप पाटील यानं पीडितेकडून खोटी नोटरी करून बारा लाख रुपये घेतले. पीडितेनं पैसे परत करण्यासाठी तगादा लावल्यावर संदीप पाटीलनं टाळाटाळ केली. त्यामुळे त्या महिलेनं शाहूवाडी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. त्यानंतर संदीप पाटीलला मुंबई नायगाव पोलीस हेडक्वार्टरमधून अटक करण्यात आली आहे.